घरात garibi येण्याची मुख्य एकेचाळीस कारणे. सकाळी उशिरापर्यंत झोपणे, सूर्यास्तानंतर घरात झाडू मारणे, स्वयंपाकघराशेजारी शौचालय असणे, पिण्याचे पाणी झाकून न ठेवणे, दाराच्या उंबरठ्यावर बसून गप्पा मारणे, जोरजोरात हसणे, कोळ्याचे जाळे घरात होऊ देणे, स्त्रियांनी उभ्याने केस विंचरणे, तुटलेल्या खराब झालेल्या वस्तूंचा वापर उपयोग करणे, घरात कचरा घाण साठवून ठेवणे, दाताने नखे चावणे, झाडाखाली लघवी करणे, फुंकर मारून दिवा विझवणे, संध्याकाळी झोपणे, तुटलेल्या कंगव्याने केस विंचरणे, कंगव्यात केस तसेच राहू देणे, हात न धुता जेवण करणे, पालथे झोपणे, चप्पल बूट उलटे पाहूनही सरळ न करणे, अंधारात जेवण करणे, नदी तलावामध्ये लघवी करणे, स्मशानात हसणे, दाताने पोळी भाकरीचा तुकडा कतरून खाणे, खोटे बोलणे किंवा खोटी शपथ घेणे, धर्मग्रंथ न वाचणे, आईवडील आणि वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करणे, आंघोळ न करता जेवण करणे, मध्यरात्री जेवण करणे, फाटलेले आणि मळलेले कपडे वापरणे, विनाकारण मुलांना रागवणे, पाहुणे आल्यावर नाराज होणे, दुसऱ्यांना स्वतःपेक्षा कमी लेखणे, सूर्यास्तानंतर दान देणे, साधू संतांचा अपमान करणे, देवाला धन्यवाद न देता भोजन करणे, झाडूला पाय मारणे, उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करणे, घरच्या मुख्य दरवाजातून वस्तूचे देवाणघेवाण करणे, गरीब लाचार व्यक्तींचा उपहास करणे, अस्वच्छ अंथरुणावर झोपणे, रात्रीच्या वेळेस उसने मागणे, माठाला तोंड लावून पाणी पिणे.